नमस्कार. कल्पनाला प्रियाचा खूपच राग आलेला असतो, कारण प्रियाची एक एक कारस्थानं कल्पनासमोर उघड होत असतात. त्यामुळे कल्पना खूपच चिडलेली असते. कल्पना मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मला या गोष्टीबाबतीत काही बोलायचं नाही. तेव्हा मात्र प्रिया बोलते, काय झालं आई, तुम्ही असं का वागताय माझ्याशी? त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, गप्प बस, मला आई म्हणून हाक मारायची नाही म्हणजे नाही, आणि मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही. आत्ताच्या आता माझ्यासमोरून चालती हो. तेव्हा मात्र प्रिया मोठ्याने बोलते, बस झालं आई, बस झालं. मी तुमच्याशी एवढं प्रेमाने बोलते पण तुम्ही मात्र तिरस्कारानेच बोलताय. आता मात्र पुरे, आता काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र कल्पनाला खूपच राग येतो आणि कल्पना प्रियाचं तोंड आवळत म्हणते, गप्प बस. अगं प्रत्येक वेळेला तुझ्या पाठीशी ठामपणे उभं राहिलो, प्रत्येक वेळेला आम्ही तुझा विचार केला, पण तू मात्र आमचाच तिरस्कार करत आलीस. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही, तुझं थोबाडसुद्धा बघायचं नाही, आणि प्लीज आताच्या आता इथून चालती हो. तेव्हा मात्र कल्पनाला खूपच वाईट वाटतं आणि कल्पना मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर तुम्ही माझा एवढा तिरस्कार का करताय तेच मला कळत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवा, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा स्वतःचा विचार करू नका आई, प्लीज. तेव्हा मात्र पूर्णाजी बोलते, तन्वी गप्प बस. तन्वी जर का तोंडातून एक जरी शब्द काढलास ना तर बघ. त्यावेळेला मात्र तन्वी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर तुम्ही सगळ्यांनीच मला एकटं पाडलंय. तेव्हा पूर्णाजी बोलते, अजिबात नाही, तू स्वतःहून एकटी पडलेस. तुझ्यावरती विश्वास ठेवला होता पण तू मात्र विश्वासघात केलास आणि तुझ्याशी तर बोलायची सुद्धा माझी इच्छा नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सर्व सत्य सर्वांसमोर आलीच पाहिजेत आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते आणि पूर्णाजी मोठ्याने बोलते, सायली बाळा माफ कर आम्हाला, या मुलीसाठी आम्ही तुझ्यावरती चिडलो, तुझ्यावरती रागवलो, पण खरं सांगायचं तर ही मुलगी एक नंबरची खोटारडी आहे, या मुलीवरती तर माझा विश्वासच नाही. तेव्हा मात्र सायली बोलते, जाऊ देत ना पूर्णाजी, खरं सांगायचं तर आपल्या घराला लागलेली कीड आहे, कीड पनवतीच आहे म्हणा ना. खरं तर ही सहजासहजी या घरातून जाणार नाही, पण सहजासहजी मी तिला या घरात राहूसुद्धा देणार नाही.
आता मी तिला तिची योग्य ती लायकी दाखवेनच आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच अश्विन प्रियाला बोलतो, तन्वी का अशी वागलीस? तन्वी, मी तुझ्यावरती विश्वास ठेवला होता, पण तू मात्र माझा विश्वासघात केलास. तन्वी, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तू असं वागून काय सिद्ध केलंस? तन्वी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव ना. तेव्हा मात्र प्रिया मोठ्यानी बोलते, गप्प बस अश्विन. अरे तू तर माझ्यावरती विश्वास ठेवायला पाहिजेस आणि तू मला बोलतोयस. अरे अश्विन, तुझ्यावरती का विश्वास ठेवायचा? खरं तर माझा तुझ्यावरती विश्वासच राहिला नाही. नवरा म्हणून तू कोणती इच्छा माझी पूर्ण करतोय जरा विचार कर. मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र तन्वीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, नाही ना राहिली, बोजा बिस्तर आवर आणि इथून चालती पड. तुझं थोबाडसुद्धा बघायचं नाहीये, निघ बघू इथून. तेव्हा मात्र प्रियाला खूप राग येतो आणि प्रिया मोठ्याने बोलते, पुरे आता, खरंच पुरे करा, कारण मला तुमच्या या गोष्टी पटत नाही. तुम्ही ज्या पद्धतीने वागताय ती पद्धतच चुकीची आहे. प्लीज स्वतःला थांबवा. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अगं बाई निघ इथून, तुझं थोबाडसुद्धा बघायचं नाही. तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. तुला एकदा सांगून कळत नाही का गं? तुझं थोबाड तर बघायचं नाहीच, पण तू इथे थांबतेस ना त्यामुळे खूपच प्रॉब्लेम होतोय. प्लीज तुझं थोबाड घे आणि इथून चालती पड. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो आणि प्रिया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला प्रिया मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा ही गोष्ट माझ्या बाबांना कळेल तेव्हा माझे बाबा तुम्हाला सोडणार नाहीत. तेव्हा लगेच मोठ्याने रविराज बोलतात, पुरे, खरं तर तुझं सगळी कारस्थानं मी बाजूने ऐकतोय. खरं सांगायचं तर मगातपासून मी दरवाजाच्या बाहेर उभा आहे. तन्वी, तुझं उलट बोलणं, तुझं उद्धटपणे वागणं मी सगळं काही बघतोय आणि तिथेच मला कळून चुकलं तू काय लायकीची मुलगी आहेस ती. मी तुला कधीच माफ करणार नाही तन्वी. मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडलेली असते आणि तन्वी खूपच नाराज असते. त्यावेळेला मात्र प्रियाला खूपच राग आलेला. प्रिया बोलते, बस झालं, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही बाबा, तुम्ही सुद्धा याच माणसांची बाजू घेताय. बाबा तुम्ही असं का वागताय? प्लीज माझ्या बाजूने उभं राहा ना. तेव्हा मात्र रविराज बोलतात, राहिलो असतो ना जर का तुझी बाजू खरी असती, जर का खरोखर तू माझ्याशी खोटं बोलली नसतीस तर. तन्वी, तुझं उद्धट वागणं मी बघितलंय. एक गोष्ट लक्षात ठेव तन्वी, मी सगळं काही सहन करेन, पण तुझी ही गोष्ट मात्र मी अजिबात सहन करणार नाही.
तन्वी, मला तुझ्या या गोष्टीचा खूपच त्रास होतोय. त्यावेळेला मात्र तन्वी खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच रविराज सगळ्यांसमोर हात जोडतात आणि म्हणतात, खरंच मला माफ करा, माझी मुलगी ज्या पद्धतीने इथे वागते ते खरंच चुकीचं आहे. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, रविराज प्लीज हे सर्व थांबवा तुम्ही. रविराज, तुमचं हे वागणं मला खरंच पटत नाही. तुम्ही का हात जोडताय रविराज? रविराज प्लीज थांबवा ना हे सर्व. तेव्हा रविराज बोलतात, अजिबात नाही, मला सगळं काही कळून चुकलंय. जे खरं आहे ते खरं आहे. ही ज्या पद्धतीने वागते ती पद्धत चुकीचीच आहे आणि त्यासाठी मी हिला कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही. मला खरंच तिच्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय. आता तर या गोष्टी मला न पटण्यासारख्या आहेत. लवकरात लवकर सर्व गोष्टी क्लिअर करा ना. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, रविराज भाऊजी तुम्ही शांत राहा, तुम्ही अजिबात हायपर होऊ नका. रविराज भाऊजी, तुम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तुम्हाला माफी मागायची गरजच नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात आणि ते म्हणतात, नाही वहिनी, या मुलीला तुम्हीसुद्धा माफ करू नका आणि मी सुद्धा माफ करत नाही. खरं सांगायचं तर या मुलीचं तोंडसुद्धा बघायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र रविराज मोठ्याने बोलतात, तन्वी चल, या घरात राहून तू तमाशा करण्यापेक्षा तू आपल्याच घरी चल. मी तुला कितीतरी वेळा समजवलंय तन्वी, हे तुझं सासर आहे, माहेर नाही. तरीसुद्धा तू त्याचप्रमाणे वागतेस आणि मला या गोष्टीचं खूप वाईट वाटतं. तेव्हा लगेच प्रिया रविराज सरांचा हात झटकते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टींचा विचार करायचा नाही. आता मला कळून चुकलंय की तुम्ही किती खोटेपणा करताय ते, आणि काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रविराजना खूपच राग आलेला असतो आणि रविराज खूपच चिडलेले असतात. तेव्हा मात्र पूर्णाजी रविराजना म्हणते, रविराज थांबा, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, मी आहे ना तुमच्यासोबत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रविराज सर प्रियाला कायमचं किल्लेदारांच्या घरात घेऊन जातील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.